जय आदिवासी. ज्याप्रमाणे एखाद्या पत्त्याच्या कॅटमध्ये एखादा हुकमी इक्का पूर्णपणे गेमच बदलून टाकतो, एखादा चांगला बॉस ऑफिसचा सगळा कारभारच पूर्णपणे पालटवून टाकतो, त्याचप्रमाणे कोणत्याही आश्रमशाळेतला अधीक्षक जर का चांगला असेल तर त्या आश्रमशाळेचा कायापालट व्हायला वेळ लागत नाही. चला तर मग भेटूयात त्याच आश्रमशाळेचे अधीक्षक श्री Arun bagale यांना आणि जाणून घेऊयात त्यांच्या तोंडून त्यांचाच प्रवास. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, सध्या तुमच्या आश्रमशाळेतलं जे रविवार माझा हक्काचं अभियान आहे ते महाराष्ट्रभर गाजतंय, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
मॅडम, आमचा रविवार माझा हक्काचा हा जो कार्यक्रम आहे, आमच्या माननीय प्राचार्य अशोक चौरे सर आणि अधीक्षिका बावणे मॅडम आणि मी स्वतः अधीक्षक यांच्या संकल्पनेतून आमची एक संकल्पना आम्ही केली आणि एक 6 दिवस आपली शाळा चालत असते शनिवारपर्यंत आणि एक त्यांच्या शाळेबाहेरचं शिक्षण त्यांना मिळावं, एक जीवन शिक्षण मिळावं या संदर्भातून आमची संकल्पना आली आणि आम्ही यावर्षी तो कार्यक्रमाला सुरुवात केली.
हम्म. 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 अच्छा.
या कार्यक्रमामध्ये आम्ही वेगवेगळ्या स्तरावरचे मान्यवर बोलवत असतो, जसं की एखाद्या वैद्यकीय क्षेत्रातला अधिकारी असेल तो मुलांना आरोग्याच्या बाबतीत माहिती देईल, एखादा प्रशासनातला अधिकारी असेल तो येऊन त्या मुलांना त्या अधिकारी कसे व्हायचे या संदर्भातला माहिती देत असतो.
हम्म. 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 अच्छा.
21 प्रोग्राम झालेत आणि त्यामध्ये आम्ही आमचा एक माजी विद्यार्थीसुद्धा बोलवला होता, जे सिनियर कॉलेजला प्राध्यापकमधून कार्यरत आहे आणि त्याचा जीवनपट त्याने पूर्ण सांगितला मुलांना की बाबा या शाळेत शिकत असताना मी कसा वागत होतो, काय वागत होतो आणि मी त्या लेवलला कसा पोहोचलो.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याने खूप छानपैकी त्याने सांगितलं. तो नेट सेट JRF सुद्धा झाला आणि सायन्समध्ये त्याने खूप सारं त्याने नेटमध्ये तो 143व्या क्रमांकाने भारतातून उत्तीर्ण झालेला आहे.
अच्छा. वा.
तर त्या मुलाचं ऐकल्यानंतर मुलांना एक वेगळी प्रेरणा मिळते की बाबा आमच्या एक जवळचाच आहे, खैरालपाणी म्हणून गाव आहे, त्या गावातलाच तो विद्यार्थी आहे अशोक चौधरी म्हणून.
बरोबर. हम्म.
तर त्या मुलाने खूप छान एक 1.5 तास त्या मुलांशी चर्चा केल्यानंतर की मुलांना एक वेगळी प्रेरणा मिळत असते की बाबा आपल्या शाळेतला मुलगा आहे आणि तो आपल्याला सांगतोय की तो कसा पुढे गेला.
हम्म.
हे एक उदाहरण झालं. दुसरं एक उदाहरण असं आहे की आमच्या इथं माननीय BP Chaudhari sir होते, जे या ठिकाणी 10वी फेल होते आणि 10वी फेल नंतर ते पास झाले आणि त्यांचं पूर्ण त्यांनी जेव्हा इतिवृत्त सांगितला, जीवनपट, आणि मुख्याध्यापक म्हणून ते रायते आश्रमशाळेतून निवृत्त झाले.
हम्म.
त्यांना आम्ही एका कार्यक्रमात बोलवलं होतं आणि त्या कार्यक्रमात त्यांनी इतकं सुंदर, स्वतः आदिवासी असल्यामुळे, या भागातले असल्यामुळे आणि प्राथमिक शिक्षकपासून तर मुख्याध्यापकपर्यंतचा त्यांचा प्रवास एक सेशनमध्ये आम्ही स्वतः कविता राऊतचे ज्या सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत आहेत त्यांच्या प्रशिक्षकांना आम्ही बोलवलं आणि विजेंद्र सिंगजी त्यांनी खूप छान असं गायडन्स केलं त्यांना, की त्यांना इतकं बरं वाटलं की बाबा क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमवलेलं व्यक्ती आहे, प्रशिक्षक आहेत, इंटरनॅशनल लेवलला ते काम करतात आणि मोठे मोठे लोक घडवतात.
हं, हं. अच्छा, विजेंद्र सिंगजी. अच्छा. हं, हं.
तो व्यक्ती जेव्हा या मुलांसमोर येतो तर मुलांना एक वेगळी उत्स्फूर्तता असते, एक जबरदस्त असतं त्यांचं.
नक्कीच, का नाही? हं.
त्याच्यानंतर मी तुम्हाला एक म्हणेल, तुम्ही दिलीप खांडवी नाव ऐकलं असेल, आता जस्ट अल्टिमेट खो खो खेळाडू म्हणून त्याचं खूप नाव लौकिक, 17,80,000 रुपये तो 15 दिवसात त्याने आणलेले आहे, त्यांना असं म्हणणं होतं.
हो, हो. 18 लाख जिंकलेलं आहे अल्टिमेट लीगमध्ये. हं. हो.
तर त्यांचे प्रशिक्षक पण आले होते, माननीय देशमुख सर, मंदार देशमुख सर.
हं, हं.
त्यांचं लेक्चर इतकं छान झालं की विद्यार्थी कसा घडला पाहिजे आणि स्वतः दिलीप खांडवी समोर असल्यामुळे मुलांना ते खूप वेगळं वाटतं की बाबा मी खो खो खेळलो तर मी पुढे जाऊ शकतो.
हं. खरंय.
तर रविवार माझा हक्काचा मॅडम या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे लेखक असतील, वेगवेगळे अधिकारी असतील, आरोग्याच्या बाबतीतले काही लोक असतील, सामाजिक संस्था असतील, असे वेगवेगळे लोक जुळत चाललेले आहेत आणि वेगवेगळं गायडन्स मुलांना मिळतंय, मुलांना मदत पण मिळते, मार्गदर्शन मिळतंय आणि आमच्यासोबत चांगले लोक जुळत असल्यामुळे आम्हालाही काम करायला उत्साह येतोय.
हं, हं. हं. खरंय. हं.
आणि मुलं तर रविवारच्या दिवशी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत एक सण आणि आनंद यात्रा साजरा करत असतात आणि त्याच्यामुळे मुलांना खूप वेगळा आनंद असतो आणि हा उपक्रम खूपच मुलांसाठी लाभदायक होतोय, चांगला होतोय, मुलांच्या दृष्टीने खूप चांगला आहे असा आम्हाला एक अनुभव येतोय आणि हा उपक्रम आम्ही दर रविवारी आम्ही घेतोय आणि चाललेला आहे व्यवस्थित.
खरंय. खरंय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्व अध्ययन संघ ही संकल्पना काय आहे सर?
मॅडम, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अध्ययन संघ या संघामध्ये आम्ही काय केलं आहे, यांचा एक 30 ग्रुप बनवले आहेत आम्ही 5वी ते 12वीचे.
अच्छा.
प्रत्येक ग्रुपमध्ये एक 5वीचा, एक 6वीचा, 7वी, 8वी असे प्रत्येक वर्गातले एक एक विद्यार्थी विद्यार्थिनी मिक्स ग्रुप आहे मुलं आणि मुलींचे.
अच्छा.
आणि ते ग्रुप आम्ही काय करतो, सकाळी एक 9 ते 10 हे प्रत्येक ग्रुप त्यांच्या ग्रुपमध्ये बसतात, प्रत्येक ग्रुप बसतो आणि त्यांना अभ्यासक्रम दिला जातो.
हं. हं. हं.
त्याच्यात पाढे असतील, एखाद्याला त्या ग्रुपमध्ये वाचता येत नसेल तो ग्रुप त्याला शिकवतो.
हं.
एक कुटुंबासारखं, म्हणजे कुटुंब जे असतं, कुटुंबामध्ये मोठे भावंड असतात आणि मोठे भावंड जसे लहान भावंडांना शिकवतात त्या टाईपने ते 9 ते 10, 9 वाजेला बसतात आणि 10 वाजेपर्यंत त्यांचं रेग्युलरली हा शेड्यूल असतं, 9 ते 10
हं. हं. आणि 1 तास झाडाखाली बसून हे ग्रुप डिस्कशन करतात.
ग्रुप डिस्कशन करतात या 3-4 विषयांवर.
वाह!
एक प्रार्थना आहे, पाढे असतील, त्याच्यानंतर ज्यांना वाचता येत नाही त्यांना शिकवणं असेल आणि ऑलरेडी त्यांना एक सामाजिक किंवा समाज क्रांतिकारक एक दिलेला आहे त्यांना, एक त्या पुस्तक पण दिलेलं आहे, एक रजिस्टर आपण त्यांना दिलेलं आहे, रजिस्टर आणि एक पुस्तक.
हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
ते पुस्तक त्यांनी वाचायचे, त्या ग्रुपने वाचायचे आणि वर्षभरातनं शेवटल्या दिवशी किंवा वर्षभरात एक आम्ही शेड्यूल तयार करतो एक 10-15 दिवसाचं, आणि मग त्या शेड्यूलमध्ये 9 ते 10 ते प्रत्येक ग्रुप ते प्रेझेंटेशन करत असतो.
हं.
त्या ग्रुपने वर्षभरात काय काय केलं, या ग्रुपला एक मंत्रिमंडळासारखं काम दिलेलं असतं. त्या दिवसाचं पूर्ण जे दिवसभराचं जे शेड्यूल असतं त्या ग्रुपकडे असतं.
अच्छा.
जसं की एखादा मुलगा आजारी असेल, मुलगी आजारी असेल किंवा वसतिगृहाला स्वच्छता नसेल तर तो ग्रुप सुचवत असतो.
हं.
जेवणाच्या बाबतीत असेल तर मग जेवणाची चव ते स्वतः घेत असतात तो ग्रुप, आणि ते सांगत असतात संध्याकाळी मुलांशी बोलताना त्यांचा अभिप्राय देत असतात संध्याकाळी प्रार्थनेच्या वेळेस की सर आज जेवण व्यवस्थित होतं का, पोळ्या कशा होत्या, भाजी कशी होती, किंवा मग या गोष्टी ते सांगत असतात किंवा त्यांना काही अडचण असेल तर संध्याकाळी मांडत असतात.
हं, हं. हं. अरे. हं.
सर, दरवर्षी तुमचे विद्यार्थी स्पोर्ट्समध्ये 20 तरी ट्रॉफीज फिक्स घेऊन येतात आणि यंदा तर 33 ट्रॉफीज मिळवल्या. हा स्पोर्ट्सचा सुंदर पॅटर्न राबवलात कसा?
हां मॅडम, सध्या आमच्याकडे एक क्रीडा शिक्षक आलेले आहेत, जे शासनाने आता क्रीडा शिक्षक पण दिलेले आहेत. आणि मग आम्ही सकाळी काय करत असतो, मुलांना बऱ्यापैकी जास्तीत जास्त मुलांना सहभाग घ्यायला लावत असतो. त्यांची खेळामध्ये जेवढे मुलं इंटरेस्टने घेतील तेवढे सर्व मुलांना सहभाग घेऊन त्यांची डेली रेग्युलरली सकाळमध्ये प्रॅक्टिस होत असते.
कशात?
त्यांना एक शेड्यूल दिलं जातं आणि त्या शेड्यूलनुसार त्यांची प्रॅक्टिस होत असते. आणि प्रॅक्टिस दिल्यानंतर त्यांना ज्या ज्या अडचणी येतात त्या सर्व अडचणींना आम्ही मदत करत असतो.
अच्छा.
आणि त्या मदतीतून वेगवेगळे लोक बोलवून स्पर्धेमधले जे क्रीडा स्पर्धेत ते नैपुण्य मिळवलेले लोक आहेत त्यांच्या संपर्कात त्यांना आणतो. जिथं जिथं स्पर्धा असतील त्या ठिकाणी आम्ही त्यांना नेत असतो. कुठेही असतील, असोसिएशनच्या असतील, शालेयच्या असतील, या सर्व स्पर्धांमध्ये त्यांना सहभाग घेऊन त्यांना एक प्रेरणा देऊन आम्ही एक त्यांना तयार करण्याचा प्रयत्न करत असतो.
त्यामुळे निश्चितच त्यांची प्रॅक्टिस वाढते आणि आत्मविश्वास वाढतो.
आत्मविश्वास वाढतो आणि नक्कीच ते चांगल्या चांगल्या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन नैपुण्य मिळण्यासाठी तयार होत असतात.
विपश्यनेतून विज्ञानाकडे या तुमच्या उपक्रमाबद्दल जरा सांगा.
हां मॅडम, विपक्षनेतून विज्ञानाकडे हा उपक्रम आमचा या वर्षीच आम्ही ऑगस्टपासून सुरू केला आहे. साधारणतः मी 2010मध्ये माझं ऑलरेडी विपक्षना झालेलं होतं आणि त्याच्यानंतर अचानक आता या 2-4 वर्षापूर्वी मला वाटतं 2021मध्ये माननीय जे तत्कालीन त्यावेळेचे सहाय्यक सचिव समाज कल्याण विभागाचे साहेब हे आमच्या शाळेवर आले.
अच्छा.
ते आमच्याकडे 3 दिवस मुक्काम होते आणि त्यावेळेस त्यांनी जेव्हा सांगितलं की आनापान आपण केलं पाहिजे, विपक्षनेचं आपण ध्यानधारणा केली पाहिजे, मुलांना त्या संदर्भातलं आपण सांगितलं पाहिजे, तोपर्यंत मी सुद्धा अनभिज्ञ होतो की बाबा मुलांसाठीचा असं काही GR आहे का.
बर. खरे.
मग त्यांनी जेव्हा मी त्या गोष्टीमध्ये लागलो तर मला कळलं की ऑलरेडी शासनाने याच्यासाठी GR काढला आहे. शासनाचा शिक्षण विभागाचा GR आहे की हे प्रत्येक शाळेमध्ये विपक्षणाचं 10 मिनिटं आधी झालं पाहिजे आणि सुटताना 10 मिनिटं आनापान झालं पाहिजे मुलांचं शाळेमध्ये.
अच्छा. बर.
आणि मग त्याच्यातून माझ्या डोक्यात आलं की आपण मुलांना हे आपण करायला पाहिजे की याच्यातून जर मुलांना बेनिफिट होत असेल, शासनाने त्याच्यावर ऑलरेडी GR काढला आहे म्हणजे ते लिगली आहे.
बरोबर.
आणि मग मला विचार आला की आपण पण आपल्या शाळेमध्ये राबवलं पाहिजे. आणि जे धम्मगिरी आंतरराष्ट्रीय जे इगतपुरी सेंटर आहे, केंद्र आहे, त्या ठिकाणी आमचं बोलणं झालं की आपल्याला या मुलांना कसं पाठवता येईल, फक्त इथं 10 मिनिटं घेऊन कसा फायदा होईल.
बरोबर.
आणि जेव्हा मग मी तपास केला, त्या ठिकाणी चौकशी केली की आपल्या मुलांना पाठवता येईल का, मग ते म्हटले, मग मी त्यांना विचारलं की असा मुलांसाठी काही प्रोग्राम आहे का, मग ते म्हटले की आता किशोरवयीन मुलांसाठी एक 19 वर्षाच्या आतील आणि 15 वर्षाच्या पुढचे मुलं मुली यांच्यासाठी आमच्याकडे एक प्रोग्राम राबवला जातो 7 दिवसाचा विपक्षनेचा. मग मी विचार केला की आमच्या मुख्याध्यापकांशी आमची चर्चा झाली की सर आपल्याला हा प्रोग्राम राबवता येईल का, मग सरांनाही वाटलं की आपण राबवूया. आणि मग ते नेहमी पॉझिटिव्ह असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. मग त्यांनी सांगितलं की चला सर आपण राबवूया. मग आम्ही बसून ठरवलं की आपण आता आपण मुलांना पाठवूया. मग आमची मला वाटतं ऑगस्टमध्ये माझी पहिली बॅच गेली त्या ठिकाणी 5 मुलांची.
अच्छा.
आणि 5 मुलं पहिल्यांदा जेव्हा करून आले त्या ठिकाणी 7 दिवसाचं विपक्षांना जेव्हा करून आले, ध्यानधारणा करून आले आणि त्यानंतर आल्यानंतर त्यांच्यामध्ये जो आम्ही चेंजेस पाहिला तर तो पाहण्यासारखा होता.
तुमची मुलं नाटक या शास्त्राचा कसा अभ्यास करायला लागली?
हां मॅडम, ॲक्च्युली मी पण एक सोशल वर्कचा विद्यार्थी असून TISSमध्ये असल्यामुळे आमच्या बऱ्याच गोष्टी त्या पथनाट्याच्या माध्यमातून आम्ही करत होतो.
हं, हं.
लोकांना जनजागृती करण्याचं काम आम्ही स्वतः केलेलं आहे.
बरोबर. हं, हं.
आणि जेव्हा मला वाटलं की शाळेच्या माध्यमातून आपल्याला मुलांच्या संदर्भात काही करता येईल का, आणि मग आम्हाला एक आवड आली की आपणही गावागावांमध्ये जाऊन या भागामध्ये बरेच सारे इश्यू आहेत, वेगवेगळे इश्यू आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत आणि मुलांच्या माध्यमातून जर आपण या भागामध्ये समजवण्याचा प्रयत्न केला तर लवकर इफेक्ट होईल, ही एक डोक्यात कन्सेप्ट होती आणि मुलांना पण त्याच्यामध्ये एन्जॉय वाटेल.
हं, हं. हं, हं, हं. खरंय.
तर मग आम्ही विचार केला की चला आपण एक पथनाट्याची एक सुरुवात तर करूया.
हं. हं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मॅडम, त्याच्यामध्ये आमचं मागे एक आमच्या विभागाकडून एक प्रोग्राम ठेवलेला होता कालिदास कला मंदिरला. त्या ठिकाणी माननीय आयुक्त साहेब, माननीय अपर आयुक्त साहेब गोलाई साहेब जे होते ते होते, PO साहेब होते त्यावेळेस.
अच्छा. हं, हं, हं.
आणि त्यावेळेस आमच्या मुलांनी जी कला सादर केली आत्महत्येवर मुलांनी, तर ते ती अप्रतिम झाली.
हं, हं.
त्यांना वाटायला लागलं की हे प्रोफेशनल मुलं आहेत की काय.
हं.
आणि त्यांनी खूप शाबासकी दिली आणि त्यांनी म्हटलं की प्रत्येक आश्रमशाळेमध्ये असं झालं पाहिजे.
नक्कीच झालं पाहिजे.
आणि त्या दिवशीच आम्हाला आमच्या शाळेला प्रथम पुरस्कार त्यांनी दिला या संदर्भातला, की शाळा खूप चांगली चालते, मुलांच्या कलागुणांना वाव मिळतोय.
अरे वाह!
आणि मग पथनाट्यामध्ये मुलांना पण एक वेगळा व्यक्तिमत्व विकासाचा एक पायंडा झाला, बोलायला शिकलेत. जी लाजरे बुजरे मुली आहेत, आदिवासी मुलं आहेत आणि ते बोलतात स्टेजवर जाऊन, एवढ्या मोठ्या स्टेजवर, की ते नवलच होतं, एक वेगळंच नवल होतं आमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी पण.
हं, हं, हं. हं. खरंय, नवलच. सर, 10वी 12वी पास झाल्यानंतर तुमचा प्रत्येक विद्यार्थी तुम्हाला नोंदबुकात काहीतरी अभिप्राय देऊन जातो. ते नोंदबुक आता सध्या आपल्याकडे आहे. यात प्रत्येकानं जाताना आपल्या आयुष्यातले चांगले वाईट क्षण आणि आपली स्वप्न आणि तुमच्यासोबतच्या चांगल्या चांगल्या आठवणी लिहिल्यात. यात काय असतं आणि हे सगळं तुम्ही पुन्हा नव्यानं वाचता तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
मॅडम, जेव्हा मुलं जात असतात, एक 10-10 12-12 वर्ष या ठिकाणी निवासी असतात मुलं, आणि शेवटी जाताना मी फक्त त्यांना एक 4-5 पॉईंट दिलेले असतात आणि याच्यावर तुमचा अभिप्राय द्यावं म्हणून.
हं, हं. हं.
आणि मग ते मुलं खूप उत्साहाने लिहून जातात. बरेच मुलं लिहितात की मला अधिकारी व्हायचंय.
हं.
बरेच लोक कधी कधी त्या 12 वर्षामधला माझ्यासोबतचं जे त्यांच्यासोबत जे वागणं असतं, बोलणं असतं, एक कुटुंबासारखं आमचं एक वातावरण तयार झालेलं असतं, ते फार छोट्या छोट्या गोष्टी लिहून गेलेले असतात की सर आम्हाला सोडताना खूप त्रास होतोय आणि आता सोडावं लागेल, आम्हाला पुढे शिकायचंय, मोठं व्हायचंय.
हं.
आणि त्यांचं ध्येयसुद्धा त्यांनी लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये की मला IPS व्हायचंय.
हं. ते सुंदर अक्षर आहे.
बऱ्यापैकी लिहिलेलं असतं मॅडम, मुलींनी सुद्धा लिहिलेलं असतं.
हं. सर, या नोंदबुकातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रत्येक स्वप्न, प्रत्येक विजन ही खरी ठरली पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. सर, तुमच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.